संतांनी सांगितलं, मागणं हा पुरुषार्थ नाही. हात पसरी जिने धिग त्याचे. जर आपण कुणा पुढे हात पसरत असेल तर ते लाजीरवानं जीवन आहे असं संत सांगतात. मग महाराज संतांनी लाजीरवानं सांगितलं तरी संतांनी देवाकडे मागितलं का? संतांनी मागितलं नाही. संतांकडे देवानं हट्ट धरला की मागा. आपल्याला कुणी मागाच म्हणत नाही, कारण आपला स्वभावच मागायचा असतं. म्हणून बरीच माणसं, एखादा माणूस होय बा जर समोरून येऊन येत असलेला पाहिला तर बरीच माणसं रस्ता बदलतात. का? नको बाबा, तो लय मागून खातोय. आणि मागून खाल्लं काही हिशोबात नसते बरं का, आणि ते बेमापात असतं. म्हणून मागणं हा पुरुषार्थ नाहीये. हात पसरी जिने धिग त्याचे, धिक्कार असो तरी पण मागितलं संतांनी देवाकडे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या अध्यायामध्ये पसाय दान मागितलं. या पसायदानामध्ये 9 ओव्या आहेत. या 9 ओव्यामध्ये पसायदानात एखादा तरी शब्द ज्ञानोबारायांनी असा उच्चारला का हो, मला ज्यांनी त्रास दिला त्यांचं वाटोळं व्हावं. जय खळांची व्यंकटी सांडो तया, त्यांना सुद्धा सद्गती प्राप्त व्हावी, प्राप्त व्हावी. हे विश्वाचं पसायदान मागितलं. तुकोबारायांनी भगवंताकडे मागितलं. काय मागितलं? गुण गायेन आवडी हेची माझी सर्व जोडी. आपल्या मागण्यानं स्वतःचंही कल्याण नाही आणि जगाचंही कल्याण नाही. आपण जे मागतो ते सगळं नासक मागतो, नासक. खरं सांगा, आपण आतापर्यंत कधीतरी देवाकडे आपल्या शाश्वत सुखाची अपेक्षा केली का? नको त्या सुखाची अपेक्षा केली. देवा पुढच्या वर्षी बंगला होऊ दे, बंगला दिला, हे शाश्वत सुख आहे. गाडी होऊ दे, गाडी शाश्वत अजिबात नाही. बरीच माणसं देवाकडे काय मागावं याचं ज्ञान नसल्यामुळे जीव अडचणीत आणतात. एका माणसाला भगवान परमात्मा प्रसन्न झाला आणि सांगितलं, काय मागायचं ते माग.
त्यानं म्हणला नोटाचे बंडल मागावे, उद्या जर नोटा बंद झाल्या तर पुन्हा बदलायला कुठं फिरत बसावं, त्याच्यापेक्षा काय करावं, आपण देवाकडे असं काहीतरी मागावं की जेणेकरून त्याला काही अडचण येणार नाही. आता ज्याचा भाव 70-80 हजार रुपये काय आहे तोळा, असं मागावं म्हणले, पण ते किती मागावं?
तोळा.
त्यानं देवाकडे असं चतुराईनं मागितलं. त्यानं म्हणला, देवा मी ज्याला हात लावील त्याच सोनं व्हावं. म्हणून आपल्याकडं म्हण पडली बघा त्यावेळेसपासून. त्यांना अगोदर नव्हती म्हणी, त्यांना जेव्हा मागितलं हात लावील तिथं सोनं.
सोनं.
म्हणून माणसं म्हणतात मातीला जरी हात लावला तरी मातीची सोनं होतं.
सोनं.
आणि काही भाग्यवान असे असतात की सोन्याला जरी हात लावला
धन अभाग्या कोळसे,
धन आभाग्या कोळशे.
कोळस
अहो एका एकाच्या हातात तर लय भारी असते. तर सकाळी सकाळी एक बाई वांगे विकायला आली, आणि वांगे विकायला आली त्यावेळेस त्याने विचारलं, बाई कसे पाव किलो दिले? ते म्हणले 20 रुपये पाव किलो. त्यानं म्हणला 10 रुपये पाव किलो द्या ना. ती म्हणली 10 रुपयानं मला 15 रुपयाने मिळाले नाही तर तुम्हाला 10 रुपयानं कसं देते? नाही नाही 10 रुपयानं द्या ना. तिनं म्हणली दादा मला 17-18 रुपयाने पडले, 20 रुपयाच्या खाली 1 रुपये. नाही नाही म्हणला 15 रुपयाने तरी द्या. अहो ते म्हणली येतच नाही तो. नाही नाही देऊन तर बघा ना. देऊन बघा म्हणजे काय? अहो तुम्ही एकतर पहिलं भवानीचे गिराईक आहे, एक काम करा म्हणजे 18 रुपयाने घ्या, जसं आणलं तसं. नाही नाही म्हणला 15 रुपयाने तरी देऊन बघा ना. अहो ते म्हणली येत नसते दादा 15. नाही नाही एकदा देऊनच बघा ना म्हणला, आपला हातगुण तर बघा म्हणला. म्हणजे तुमचा हातगुण होय म्हणला, मग एकदा तुम्ही मला वांगे देऊन बघा म्हणला, माझा हातगुणच असा भारी आहे. तिने म्हणली नेमकं काय? म्हणला बापाची 25 एकर जमीन होती, माझ्या ताब्यात आल्याबरोबर तर म्हणला आता 1.5 गुंठ्यावर आलो, तुझे कुठं टोपलं बरं वांगे किती वेळ लागेल म्हणला इकायला. बरेच माणसं भाग्यवान असतात दादा, हात लावला नको त्याचं वाटोळं करून टाकतात. बरीच उदाहरणं आपल्याला डोळ्यासमोर पाहायला भेटतात. आणि काही माणसं अशी भाग्यवान असतात की मातीला जरी स्पर्श केला तरी त्याचं सोनं होतं. तसं यानं मागितलं, मी ज्याला स्पर्श करील त्याचं काय व्हावं?
सोनं.
सोनं व्हावं. आता मी बसले बसले तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलंय, आता उगं खरं सांगा, सोनं मोक्ष आहे का माया आहे? पटकन बोला, सोनं मोक्ष आहे का माया आहे? आ माया, माया, माय नाही. सोनं मोक्ष आहे का माया आहे? माया. सगळ्यांना वाटतं का सोनं मोक्ष आहे का माया आहे? बोला ना महिला मंडळ, सोनं मोक्ष आहे का माया आहे? आ ज्यांनी ज्यांनी माया म्हणले त्यांनी हातवरी करा, आणि जाताना सगळं मला काढून द्या, मी जातो घेऊन. माया कशाला ठेवतो? विठाला.
मी ज्याला स्पर्श करील त्याचं सोनं व्हावं. देव तथास्तु म्हटलं. घरी उठून आला. पूर्वी दोन तलपाची दारं असायची, आता एका कवाडाचं दार आलं. पूर्वीचं सेंटरमध्ये कडी असायची आणि ते दरवाजा लावला की दरवाजा वाजवायला ते कडी वाजवावं लागायची. आबा त्यानं आलं, त्याच्या डोक्यात तिथून येऊस तर विसरलं होतं की मी ज्याला हात लावील त्याचं सोनं होईल. देव म्हणून गेलता तथास्तु, पण याच्या डोक्यातच राहिलं नाही. आणि ह्यानं घरी आलं आणि ती कडी अशी खळखळ वाजविली. दरवाजा उघडण्यासाठी बायकोला कडी खळखळ वाजवली आणि याच्या लक्षात आलं, बापरे कडी सोन्याची. हात लावला ना, काय सांगावं, आनंद झाला. दरवाजाला दोन्ही हात लावले, दोन दरवाजे सोन्याचे.
सोन्याचे.
चौकटीला हात लावला, चौकट सोन्याची. उंबऱ्याला हात लावला, उंबरा सोन्याचा. भीतीला हात लावला, भीत सोन्याची. आता तर भेटच नाही म्हणलं कुणाला, कसला बी आला, आपलं घर पाट्याचं सोन्याचं. बायकून चमचम चमचम केलं घर म्हणून ते उघडलं. सरक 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 म्हणला बाजूला. म्हणजे मालक असं सरक म्हणला, तुला काय माहिती नाही. पळतच किचन वाटेवर गेला, पळीला हात लावला, फक्त बोलत राहा, पळी सोन्याची. उलतण्याला हात लावला, उलतन.
सोन्याचं.
पाटाला हात लावला, पाट, ताट, वाटी, ग्लास, पाट.
सोन्याचं. सोन्याचं. सोन्याची. सोन्याची.
अहो घरात काहीच वस्तू ठेवली नाही आबा.
सोन्याची.
4 वाजूस तो ते नुसतं पळतच होतं, कुत्रं मागं लागले, ह्याला धर त्याला धर, ह्याला धर त्याला धर. आक घर सोन्याचं. आणि 4 वाजता त्याला भूक लागली. म्हणला अगं सोनं करून करून जीव जायची वेळ आली की, म्हणला जेवायला तरी वाढकी. काय सांगावं, बसायला सोन्याचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, वाटी सोन्याची, गिलास सोन्याचा, तांब्या सोन्याचा. आणि बसलं ना हे सोन्याच्या ताट, त्या पाटावर, सोन्याच्या ताटावर जेवायला. म्हणून एक गाणं होतं सोन्याच्या ना ते पहिलं, ते तसं सोन्याच्या ह्याच्यात बसलं आणि त्यानं भाकरीला हात लावला, भाकर त्यानं म्हणलं बापरे आता काय सोनं खाऊन मरू का.
सोन्याची.
भाजीला हात लावला, भाजी सोन्याची. पाण्याला हात लावला, पाणी सोन्याचं. म्हणलं सगळंच अवघड झालं ना. मग बायकोला म्हणलं आता का सोनं खाऊन मरू का. तिनं म्हणजे टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. आणि मग तिनं सुंदर सोन्याच्या वाटीमध्ये दुधाचा काला कुस्करला आणि नवऱ्याला लहान लेकरासारखं जीव घालू लागली. म्हणलं जमलं गडे. पण एका दिवशी सकाळी 8 वाजता जीव घालत असताना आबा काय येऊन येत घरी, आणि आबा यायला आणि आबाने डायरेक्ट दरवाजा उघडून मध्ये जायला आणि त्याच्या बायकोनं त्याच्या तोंडात घास घाला, एकच गाठ पडली. आता आबाईनी बघितल्यावर त्याला थोडीशी काय वाटली, लाज वाटली. म्हणून लटक त्याला बायकोचा राग आला, लटका लटका. आणि लटक्या बायकोचा राग आल्यामुळे बायकोला एक चापट मारली, घे बायको सोन्याची. विठ्ठला.
आपल्या मागणीला योग्य किंमत नसल्यामुळे आपल्या मागणीला काही अर्थ नसतो. पण संतांचं मागणं हे जगासाठी किंवा देवाकडे देवासाठी. नामदेवरायांनी भगवंताची अखंड सेवा केली आणि या सेवेच्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी भगवान परमात्मा नामदेवरायाच्या माग हट्ट धरतोय. नामदेवा काहीतरी मागा, काहीतरी मागा. त्यावेळेस नामदेवरायांनी देवाला सांगितलं, देवा तुम्हाला मागायची काय गरज आहे, 24 तास तुम्ही माझ्या सानिध्यामध्ये आहे, सोबत आहे, आणि मला काय गरज आहे देवा सांगा ना मागायची. पण भगवान परमात्मा सांगतो, नामदेवा तुमच्या सेवेचं जे ऋण माझ्या डोक्यावर आहे ना, या ऋणातून मला उत्तीर्ण होण्यासाठी काहीतरी मागावं लागेल. माणसाला मागायची वेळ कधी येते, काही अडचण आली तर मागेल ना. सगळं सुख समृद्ध आपल्याला समृद्ध आहे, पण काय देवाकडे मागायची गरज नाही. देवानं ठरवलं की काहीतरी अडचण निर्माण करावी आणि नामदेवरायाच्या घरची सगळी मंडळी अभंग लिहित असल्यामुळे प्रपंचामध्ये काही अडचणी भासू लागल्या आणि या अडचणीसाठी तरी नामदेवराय आपल्याकडे काहीतरी मागतील हा भगवंताच्या अंतकरणातला शुद्ध हेतू आहे. पण भगवान परमात्म्याकडे नामदेवरायांनी ठरवलं होतं की काही मागायचं नाही. आणि एक दिवशी भगवंतानं असाच हट्ट धरला, नामदेवराय काहीतरी मागा, काहीतरी मागा, पण नामदेवराय काही मागायला तयार नाहीयेत. म्हणून भगवान परमात्म्यानं ठरवलं की नामदेवरायला आपण काहीतरी द्यावं. पण ते देण्याचं माध्यम भगवंतानं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं वापरलं आणि ते माध्यम म्हणजे आई साहेबांच्या माध्यमातून नामदेवरायाच्या घरी काहीतरी पोहोचवण्याची व्यवस्था भगवंतानं केली. पंढरपूर क्षेत्रामध्ये नामदेवरायाचं वास्तव्य आहे, अखंड भगवंताची नामसाधना सुरू आहे आणि सगळं प्रपंचातली मंडळी भगवंताची अभंग लिहित आहेत. षटकोटी अभंगाची संख्या पूर्ण करायची आहे, सगळीजण अभंग लिहित आहे. नामदेवरायाच्या प्रपंचामध्ये अडचणी येऊ लागल्या, ही अडचण दूर करण्यासाठी जगाच्या मालकानं आईसाहेबांकडे एक वस्तू देण्यासाठी सांगितलं. पण ही वस्तू नामदेवरायाला जर डायरेक्ट दिली तर घेणार नाही. मग काय करा, थोडस मधलं माध्यम वापरा. आणि मग आईसाहेबांनी ती व्यवस्था केली. त्याच पंढरपूर क्षेत्रामध्ये भागवत नावाचा एक सद्भक्त, त्या भागवताची बायको आणि नामदेवरायाची बायको ह्या दोघी मैत्रिणी. आणि दररोज चंद्रभागेवर त्यांनी यावं, तास दोन तास काही काम तिथं ते धुणं वगैरे धुवावं, गप्पा वगैरे कराव्या आणि मग दोघींनी आपापल्या घरी यावं, असा त्यांचा दररोजचा दिनक्रम. एक दिवशी भागवताला आईसाहेब प्रसन्न झाल्या आणि आईसाहेबांनी सांगितलं, भागवता मी तुला एक वस्तू देणार आहे, त्या वस्तूचं महत्व खूप मोठं आहे, म्हणून मी तुला गुह्य सांगते. ही जी मी तुला वस्तू दिलेली आहे या वस्तूची वाच्यता किंवा कुणालाही कुठे बोलून दाखवायचं नाही. फक्त एखाद्या बाईला आपण एवढंच म्हणावं, तुम्हाला म्हणून सांगते, कुणाला सांगायचं नाही. आपण घरी जाईपर्यंत अर्ध्या गलीला कळाल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकीला भेटली की म्हणते, ताई तुम्हालाच म्हणून सांगायले बघा, कुणाला सांगायचं नाही. ताई लगेच पुढचीला म्हणते, तुम्हालाच म्हणून सांगते, कुणाला सांगायचं नाही. अख्ख्या गावभर बातमी पसरणार. तसं बाईसाहेबांनी सांगितलं, भागवता कुणाला सांगायचं नाही. भागवत ती वस्तू घरी घेऊन आला, लोखंडाला स्पर्श केली, त्याचं सोनं झालं. घरात अनेक वस्तू सोन्याच्या केल्या आणि पत्नीकडे ती वस्तू देत असताना बायकोला सांगितलं, अहो हे आपल्या दगडामुळे हे घरातलं सोनं झालं, हे कुणाला सांगायचं नाही. पत्नीनं म्हणली, अजिबात नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कपड्यामध्ये गुंडाळली आणि उतरंडीच्या बुडाच्या गाडग्यामध्ये ती वस्तू ठेवली. पूर्वी काय बँका नव्हत्या, लॉकर नव्हते, पूर्वी काय होतं? उतरंडी. आताच्या नवीन पोरीवांना उतरंडच काय असते माहिती नाही, म्हणून आता एक नवीन शोध निघाला, देवाच्या समोर उतरंडी लावाव्या. असंच ना बा, पहिलं घरात असायचे, आता आपण ते चला काही का असं कोणत्या तरी पद्धतीने आपण ते पुन्हा अंमलात आणण्याचा प्रयोग चालू आहे. त्या उतरंडीच्या बुडाला ती गाडग्यात कपड्यामध्ये गुंडाळून वस्तू ठेवली. 2 दिवसाचा काळ गेला आणि एक दिवशी 4 वाजता नामदेवरायाची पत्नी आणि भागवताची पत्नी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये बोलत असताना विषय निघाला. हा तुमचं कसं आहे? आमचं काय म्हणे अभंग लिहित चालू आहे, अनंत अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि मग थोडस बोलता बोलता भागवताच्या बायकोला नामदेवरायाच्या बायकोची काय आली? दया आली. आणि मग हळूच कानात सांगितलं, हं तुलाच म्हणून सांगते, कुणाला सांगायचं नाही. ती म्हणली काय? तुमच्यात जर अडचण असेल तर माझ्या घरी ये, 4 वाजता मी तुला एक वस्तू देते, त्या वस्तून घरी नेऊन लोखंडाला स्पर्श कर, त्याचं सोनं कर आणि ती वस्तू माझी मला संध्याकाळी परत आणून दे, पण कुणाला सांगायचं नाही. म्हणून ती वस्तू आणली. आपल्या घरामध्ये जेवढं लोखंड होतं त्याला स्पर्श केला, त्याचं सोनं केलं, ते बाजारात नेलं, त्याचं धनधान्य आणलं आणि संध्याकाळी ती वस्तू परत द्यायची होती. पण मनात विचार आला, उद्या सकाळी देऊ, काय फरक पडणार आहे, संध्याकाळी काय फरक पडणार आहे. म्हणून तिनं ती वस्तू पुन्हा गाडग्यात कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवली. नामदेवराय 10, 10:30 वाजता रावळामधून भगवंताचं भजन करून आले आणि नामदेवरायांनी आपल्या घरातलं वैभव पाहिलं. नामदेवराय मनात विचार करू लागले, 4 वाजता घरात आपल्या खायला काही नव्हतं आणि संध्याकाळी 10 वाजता आपल्या घरात एवढं वैभव आलं कुठून? पत्नीला विचारलं, हो ऐकलं का? हे म्हणे काय हे वैभव जे आलं ते कुठून आलं? अहो 4 वाजता आपल्याकडे काही नव्हतं ना, खाण्याची पंचायत होती, मग हे कुठून आलं सांगाल का? त्यावेळेस सांगितलं, मालक हातपाय धुवा, विना माझ्याकडे द्या, भोजन करू, तुम्हाला सविस्तर सगळं सांगते. नामदेवरायांनी सांगितलं, नाही अगोदर सांग, हे कुठून आणलं, कुणाकुण आणलं, आपल्याकडे काहीच नव्हतं ना, हे आलं कोणत्या मार्गाने, याचा मला मार्ग पाहिजे. त्यावेळेस पत्नीनं सांगितलं, तुम्हालाच म्हणून सांगते, कुणाला सांगायचं नाही. चौथं गिऱ्हाईक भेटलं. रुक्मिणीनं सांगितलं भागवताला, भागवतानं सांगितलं बायकोला, बायकोनं सांगितलं नामदेवरायाच्या बायकोला. आता नामदेवरायाची बायको म्हणते तुम्हालाच म्हणून सांगते, कुणाला सांगायचं नाही. आणि मग नामदेवरायांनी विचारलं, सांग काय नेमकं झालं ते. त्यावेळेस सांगितलं, 4 वाजता भागवताच्या बायकोकडे गेले होते आणि भागवताच्या बायकोनं मला एक खडा दिला, त्या खड्याचं नाव परीस आहे. ते परीस आपल्यातल्या लोखंडाला स्पर्श केलं आणि त्याचं सोनं करून हे बाजारात नेऊन पैसे आणून हे वैभव उभा केलं. नामदेवराय म्हणले, तो दगड तरी कसा आहे मला बघू दे. आणि 10:30 वाजता नामदेवरायाच्या पत्नीने एवढं चांगलं बोलायलेत म्हणून पळत गेल्या आणि त्या उतरंडीमधला तो दगड परिसाचा आणला, नामदेवरायाच्या हातावर ठेवला. नामदेवरायांनी ते दगड पाहिला, विना खुंटीला अडकलेली होती ती विना घेतली आणि त्याच क्षणाला नामदेवराय आपल्या घरातून बाहेर पडले. हो मालक कुठे चाललात एवढ्या रात्रीचं? नामदेवराय बोलत नाहीयेत. भगवंताचं भजन करत करत नामदेवराय झप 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 पावलं टाकत निघाले. पत्नी पाठीमागून विचारते, अहो मालक एवढ्या रात्री कुठं निघालात, तो दगड घेऊन कुठे चाललात, कुठे चाललात? नामदेवराय चंद्रभागेच्या दिशेनं जात होते, पाठीमागून पत्नी जात होती. नामदेवराय यहोना चंद्रभागेच्या काठावर आले. चंद्रभागा दुथडी भरून वाहत होती आणि लोकाकडून आणलेला मागून दगड, तो दगड नामदेवरायांनी 11 वाजता भरलेल्या चंद्रभागेत टाकून दिला.
चंद्रभागेत दगड टाकल्याबरोबर नामदेवरायची पत्नी छाती बडू बडू मोठमोठ्यानं रडू लागली. हळूहळू आवाज पंढरपूरच्या दिशेनं येऊ लागला. अरे बापरे, एवढ्या रात्री चंद्रभागेच्या काठावर कोण स्त्री रडते म्हणून एक एक माणसं चंद्रभागेकडे जाऊ लागले. नामदेवराय भगवंताचं भजन करतात, नामदेवरायाची बायको रडत आहे. सगळेजण विचारतात, महाराज काय झालं? नामदेवराय बोलत नाहीयेत. पत्नीला विचारलं, ताई काय झालं? त्याही सांगत नाहीयेत. नामदेवराय भजन करतात, पत्नी रडते. हळूहळू एक एक माणसं चंद्रभागेकडे येऊ लागले. एवढ्या रात्री काय झालं असावं, काय झालं असावं? हा हा म्हणता म्हणता 4 वाजता सगळ्या पंढरपूरमध्ये बातमी पसरली. 4:15ला भागवत आंघोळीसाठी चंद्रभागेकडं आला. अहो एवढी गर्दी म्हणजे काहीच माहित नाही हो. अहो रात्री 11 पासून इथं सगळे जमले, नामदेवराय देवाचं भजन करतात, पत्नी रडते पण सांगाय कुणी तयार नाही की झालं काय. एवढ्यात भागवताच्या बायकोला बी 4:30ला बातमी कळाली आणि भागवताची बायको पळतच चंद्रभागेच्या काठावर आली. गर्दीतून वाट काढत काढत नामदेवरायाच्या पत्नीच्या जवळ आली. आता मैत्रीण म्हटल्यामुळं माणसं म्हणले सोडा सोडा वाट, सांगत्याल नेमकं काय झालंय ते. आणि ज्यावेळेस भागवताच्या बायकोची आणि नामदेवरायाची 5, 5:15 वाजता नजरा नजर झाली, त्यावेळेस भागवताच्या बायकोनं नामदेवरायाच्या पत्नीच्या गळ्याला मिठी मारली आणि रडता रडता विचारलं, काय झालं? हळूच तिनं म्हणली, तुलाच म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. कुठवर लोन आलं? ते म्हणले काय? ते म्हणले 4ला तू दिलेला दगड. म्हणले काय? माझ्या नवऱ्यानं. म्हणले काय? रात्री 10:30 वाजता. म्हणले काय? चंद्रभागेत टाकून दिला. दिला म्हटल्या बरोबर नामदेवरायाच्या बायकोचा आवाज कमी झाला आणि भागवताची बायको मोठमोठ्यानं गौरव गौरव रडू लागली. सगळे माणसं भागवताला विचारले, नामदेवरायाची बायको रडत होती ठीक आहे, पण तुमची का रडायली? ती म्हणला मला काय माहिती आहे, मला तरी कशामुळे माहिती आहे. आणि मग भागवत गेला, म्हणला तुला काय झालं? ते म्हणले तुम्हालाच सांगते, कोणाला सांगू नका. म्हणला काय?
तुम्ही जे रुक्मिणीकडून दगड आणला, म्हणला काय? काल 4 वाजता हिला दिला, म्हणला काय? हिच्या नवऱ्यानं रात्री 10 वाजता म्हणला काय? चंद्रभागेच्या पाण्यात. आता मला सांगा, तोपर्यंत 6 वाजले होते. अख्खं पंढरपूर चंद्रभागेच्या काठावर होतं. आणि नामदेवरायांनी भागवताचा दगड पाण्यात टाकला असं भागवतानं ऐकलं आणि भागवताची तळपायची आग मस्तकाला गेली. आणि मग भागवत नामदेवरायावर खेकसले, हो कशाला भगवंताचं भजन करता? माझा दगड घरात ठेवला आणि तुमच्या मनामध्ये पाप आलं म्हणून जगाला लटक सांगताय, दगड पाण्यात टाकला. नामदेवरायांनी सांगितलं, भागवता तुझी वस्तू मी चंद्रभागेच्या पाण्यात टाकली. म्हणजे नाही, लबाड बोलू नका. नामदेवराय म्हणजे पांडुरंगा शपथ. आता काय सगळे माणसं एकेच बाजूचे होते का? अर्धे माणसं म्हणले नामदेवराय बरोबर त्यांनी टाकलं असल, अर्धे म्हणले नाही नाही नाही, भागवत म्हणतंय तेच खरं असल, वस्तू घरी ठेवली असल पण न द्यायचं म्हणून नाटक केलं. दोन तटपडले, दोन्ही बाजून माणसं चर्चा करू लागली. पुन्हा नामदेवरायांनी सांगितलं, भगवंताची शपथ घेऊन किती वस्तू पाण्यात टाकली. पोहणाऱ्या मंडळींना त्या पाण्यात उतरलं, तळापर्यंत शोध घेतला पण भागवताची वस्तू सापडली नाही. सगळे नामदेवरायला लबाड ठरवू लागले, महाराज असं करायला नाही पाहिजे होतं. पुन्हा नामदेवरायांनी सांगितलं, बरोबर इथं मी ती वस्तू टाकली, पुन्हा कुणीतरी पोहणारा उतरा आणि जे सापडतं ते आणा. पोहणाऱ्या मंडळींनी पुन्हा बुडी मारली आणि येताना काय चंद्रभागेतली वाळू घेऊन आले. सगळे म्हणले, महाराज जगाला किती वेड्यात काढताय, हे वाळूचे खडे आहेत. नामदेवरायांनी सांगितलं, भागवता याच्यातली तुझी कोणती वस्तू आहे? भागवत म्हणला, मला एकट्याला वेड्यात काढण्यापेक्षा जगाला तुम्ही वेड्यात काढायला होती, वाळू आहे ना. नामदेवरायांनी सांगितलं, खात्री करून बघ. एक लोखंड आणलं आणि त्या माणसाच्या हातातला एक वाळूचा खडा घेतला आणि त्या लोखंडाला स्पर्श केला, त्या लोखंडाचं सोनं झालं. दुसरा खडा उचलला, दुसऱ्या लोखंडाला स्पर्श केला, त्याचं सोनं झालं. तिसरा उचलला, स्पर्श केला, सोनं. असे 5-6 खडे उचलून पाहिलं तर प्रत्येक खड्याच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होत होतं. त्याच वेळेस भागवतानं नामदेवरायाचे पाय धरले आणि डसा डसा रडू लागला, महाराज वाटेल ते तुम्हाला एका खड्यासाठी बोललो, पण अख्खी चंद्रभागा परीस करण्याची ताकद तुमच्याकडे आहे. दिलं होतं देवानं तरी नामदेवरायांनी ते चंद्रभागेला समर्पित केलं. भगवान परमात्मा सेवेचं ऋण घेऊन आहे आणि भगवंत नामदेवाकडे हट्ट करतात, नामदेवा काहीतरी मागा.
नामदेवराय म्हणले मला काहीच नकोय. नाही नाही, काहीतरी मागावंच लागल. आणि मग चकारात्मक मागावंच लागल म्हटल्याच्या नंतर नामदेवराय सांगितलं, मीही चकारात्मकच मागणार. तुमचा जर एवढा जोर असेल तर माझंही ठाम मत आहे, तुम्ही जर देणार असाल तर मी मागल तेच द्या.